सेलू पोलीस प्रशासनाने आवळल्या चोरट्यांच्या मुसक्या. दिनांक 31 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास सेलू ते परतूर रोडजवळील हदगाव खुर्द शिवारातील रामदास बाबासाहेब पावडे यांच्या शेतामध्ये दोन अज्ञात चोरट्यांची चाहूल लागताच सेलू पोलीस प्रशासनाला कळवण्यात आले. त्यानंतर सेलू येथील पोलीस प्रशासनाने हदगाव येथे गेले असता गावकऱ्यांच्या मदतीने सापळा रचून चोरी करण्याच्या उद्देशाने आलेल्या दोन चोरट्यांना पकडण्यात यश आले.
ताब्यात घेण्यात आलेल्या दोन आरोपींची नावे रियाज खान फिरोज खान वय 19 वर्ष, राहणार पणजितन मोहल्ला,जमा मस्जिद जवळ, परतूर व कृष्णा दिलीप भोरे वय 25 वर्ष, राहणार आदर्शनगर, सेलू.
विद्युत मोटरीच्या इलेक्ट्रिकल वायरसोबत
या दोन व्यक्तींना ताब्यात घेण्यात आले. यांच्याकडून जवळपास 50 ते 55 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याचबरोबर एक दुचाकी यांच्याकडून जप्त करण्यात आली. यावेळी पोलीस हवालदार काशीनाथ मुलगीर, सोपान दुबे, अनिल शेवाळे, गजानन जायभाय, जगन्नाथ मुंडे यांनी दोन्ही चोरट्यांना ताब्यात घेतले व गणेश ज्ञानोबा पावडे यांच्या फिर्यादीनुसार व पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या आदेशावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री समाचार वाहिनीसाठी प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.